हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दोन बटाट्यांपासून अगदी झटपट होणारी, जवळपास सगळ्यांचीच फेवरेट असणारी एक रेसिपी दाखवणार आहे, पण माझ्या पद्धतीने. तर बघा, बटाटा प्रत्येकालाच आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि मी ज्या पद्धतीने आज भाजी करते कदाचित तशी भाजी तुम्ही सगळेच करत असाल, पण जसं दाखवतीये ना त्या पद्धतीने जर केली तर खरंच त्या भाजीची चव कितीतरी पटीने बदलते, कारण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. तर बघा, इथे मी दोन बटाट्यांची आज भाजी करणार आहे टिफिनसाठी. त्यासाठी मी बटाट्याची साल काढून घेतली. त्यानंतरनं बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की बऱ्याचदा आता शक्यतो ओला बटाटा येतो तर त्याला माती वगैरे असते, त्यामुळे शक्यतो चिरण्याआधी परत एकदा धुवून घ्यायचा. त्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शक्यतो पातळ अशा स्लाइस कट करायच्या, अगदी ट्रान्सपरंट नाही करायचे आपल्याला, खूप जास्त पातळ नाही, पण जसा व्हिडिओत दाखवतीये ना त्या पद्धतीने आपल्याला हा पातळ असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी अशाच पद्धतीने संपूर्ण बटाटा कट करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करत जा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण बटाटा कट करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप जाड नाही आहे आणि खूप पातळही नाही कट केला आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला संपूर्ण बटाटा कट करून घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आपण बटाट्याच्या कात्र्या करतोय किंवा मग गोल बटाटा असा चिरलेला जो आपण फक्त तिखट टाकून करतो ना तसा करतोय, पण या पद्धतीने जर केलात ना तर सगळ्यांना खूप आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बघा, आता बटाटा एका बाउलमध्ये काढून घेतला, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, दोन पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तो तसाच साईडला ठेवून द्यायचा. पाहू शकता तुम्ही, पण शक्यतो थंड पाण्याने धुवा आणि दोन पाण्याने धुवा. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचे. या बटाट्याला तेल अगदी थोडंसं जास्तीचं घालायचं. इथे बघा, दीड पळीला थोडं कमी इतपत मी तेल घातलंय, म्हणजे बटाटा जरा चटपटीत होतो आणि छान होतो. त्यानंतर ना बघा, तेल खूप गरम नाही आहे, लगेचच यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातला आहे तीन चमचे आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. या व्यतिरिक्त कोणताही मसाला घालायची गरज नाही आहे. कांदा लसूण मसाला घाला आणि हळद घाला. आणि जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर काय करायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि गरम मसाला घालायचा आणि हळद घालायची, बस. त्यानंतर बटाटा घातलाय लगेचच, म्हणजे मग मसाला करपणार नाही आणि वरतून चवीनुसार मीठ घालून घेतलंय.
आता हा संपूर्ण बटाटा एकजीव करून घेऊया. बरं, फक्त हे एवढं केलं, झाकण ठेवून शिजवलं मग भाजी चांगली होईल असं नाही आहे. हा हा बटाटा करण्याची खरं तर एक पद्धत असते. आत्ता गॅसची फ्लेम मीडियम आहे, गॅस अजिबात बारीक करायचा नाही. मेन म्हणजे मीडियम फ्लेमवर हा बटाटा आपल्याला संपूर्ण शिजवून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, बटाट्याला जरा खरपूसपणा येतो आणि तो खायला जास्त छान लागतो. जर तुम्ही अगदी बारीक गॅसवरती हा बटाटा शिजवला ना तर तो म्हणावा असा लागणार नाही. आता बघा, झाकण ठेवते, मोजून एक ते दीड मिनटं झाकण ठेवलेलं आहे मी. झाकण काढून घेऊया आणि एकदा बटाटा छान हलवून घेऊया. पाण्याचा जराही वापर करायचा नाही, झाकणावरसुद्धा पाणी ठेवायचं नाही. जर तुम्ही झाकणावर पाणी ठेवलं तर खाली बटाट्याला पाणी सुटेल आणि हा बटाटा मऊ होईल. तर जर तुम्हाला मऊ करायचा असेल, कुरकुरीत नको असेल जरा, तर मग तुम्ही झाकणावर पाणी ठेवू शकता. मीडियम फ्लेमवरती आपल्याला पाणी न घालता, झाकणावर पाणी न टाकता हा एक मिनटं, एक ते दीड मिनटं बटाटा आपण शिजवून घेतला. बटाटा थोडा अजून कच्चा वाटतोय, त्यामुळे मी पुन्हा एक मिनिटभर फक्त यावरती झाकण ठेवून घेणार आहे. तर बघा, हा व्यवस्थित पसरवून ठेवायचा कढईत, असा एकत्र करून नाही ठेवायचा, म्हणजे तो सगळीकडनं व्यवस्थित भाजला जातो. जसं मी व्हिडिओत दाखवलं ना अगदी त्या पद्धतीने बघा छान पसरवून ठेवलेला. झाकण ठेवून एक मिनिटभर पुन्हा एक वाफ काढून घेतली आहे. आता पुन्हा आपण हा बटाटा हलवून घेऊया अशा पद्धतीने. बघा, खालची साईड अगदी खरपूस झालेली आहे आणि अशा पद्धतीने जर बटाटा केला ना खरंच तो खायला जास्त छान लागतो. आता बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. पूर्णपणे बटाटा शिजला की काय करायचं, गॅस फक्त एक मिनिटभर, अर्धा ते एक मिनटं फक्त थोडा मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती मध्ये मध्ये हा परतत राहायचा आहे आपल्याला बटाटा, म्हणजे त्याला छान असा क्रंचीनेस येतो. अशा पद्धतीने तुम्ही कधी बटाट्याची भाजी केली होती का ते नक्कीच कमेंट करून कळवा, किंवा तुम्हीसुद्धा असा छान कुरकुरीत बटाटा करता का ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. हा बटाटा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा साध्या बिना फोडणीच्या वरण भातासोबत जरी घेतलात ना तरीसुद्धा खरंच खूप जास्तीचं जेवण जाईल आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो जेवण जात नाही, तर अशा पद्धतीने बटाटा नक्कीच करून पहा, घरच्यांना आवडेल आणि तुम्हालासुद्धा आवडेल. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज जाता जाता माझ्यासाठी एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईकसुद्धा नक्कीच करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.